नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आजचा प्रजासत्ताक दिन तुम्ही आनंदाने साजरा केला असाल, आपल्या भारताचा एकमेव ध्वज तिरंगा फडकावला असाल अशी मी अपेक्षा करतो. आणि आज इतक्या उशिरा म्हणजे अकरा वाजता रात्री मी पहिल्यांदाच करतोय, याचं कारण मराठा आंदोलनाचे नेते किंवा मराठा वादळ मनोज जरांगे पाटील यांनी सरकारची तर झोप उडवलीच आहे, पण काय करतायत रात्री बारा वाजता किंवा बारा नंतर याकडे सगळ्या मीडियाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अलीकडच्या काळात एखाद्या वादळी आंदोलनाने समाजाचं एवढं लक्ष वेधून घेतल्याचं क्वचितच आढळतं. पूर्वी अण्णा हजारेंच्या आंदोलनाने असं लक्ष वेधून घेतलं होतं, माणसं रस्त्यावर उतरली होती, पण त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक मोठं असं हे वादळ आहे. आणि वादळ असलं तरी शिस्तबद्ध आहे, कारण वादळाला शिस्त नसेल तर अनेक गोष्टी उद्ध्वस्त होतात. तशी कोणतीही गोष्ट जरांगे पाटलांच्या या आंदोलनाने उद्ध्वस्त झालेली नाही. आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि जरांगे पाटील वाशीमध्ये मुक्कामाला आहेत. काल रात्री ते वाशीमध्ये पोचले. त्यांनी सांगितलं होतं मला जायचं आहे आझाद मैदानात, पण त्यांना पोलिसांनी मनाई केली. त्यामुळे त्यांनी आज दिवसभर समंजसपणा दाखवून वाशीमध्ये मुक्काम केलेला आहे. वाशीमध्ये सरकारच्या शिष्टमंडळाने त्यांच्याशी चर्चा केली. जरांगे पाटलांनी अनेक मागण्या ठेवल्या आणि त्यांच्या जुन्याच सगळ्या सोयऱ्यांच्या मागणीबाबत सरकारने अध्यादेश काढावा, जी आर काढावा असा आग्रह ते धरून बसलेले आहेत. ते हटायला तयार नाहीत. सरकारी शिष्टमंडळाने जाऊन त्यांना अनेक गोष्टी सांगायचा प्रयत्न केला, त्यांना घोळात घेण्याचा प्रयत्न केला, शब्दात पकडण्याचा प्रयत्न केला, पण जरांगे पाटील हा वस्ताद माणूस आहे. ते कुणालाच बळी पडले नाहीत. ते मुख्यमंत्र्यांच्या ओ एस डीला बळी पडले नाहीत, ते मुख्यमंत्र्यांना बळी पडले नाहीत, ते संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना बळी पडले नाहीत. त्यांनी सगळं जे काय सरकारचं म्हणणं आहे ते घेतलं. जाहीर सभेमध्ये, प्रचंड जाहीर सभेमध्ये त्यातल्या अनेक मागण्या वाचून दाखवल्या आणि जोपर्यंत सरकार जी आर काढत नाही, त्यांची अशी अपेक्षा आहे, अकरा वाजलेले आहेत, बारा वाजेपर्यंत सरकार जी आर काढेल आणि मग ते निर्णय घेणार आहेत. त्यांनी सरकारला कोणतंही आश्वासन दिलं नाही आहे. मी आझाद मैदानात जाणार आहे, जाण्याची माझी इच्छा आहे, तुम्ही जर जी आर काढलात तर त्यानंतर मी जायचं की नाही ठरवेन, एकतर मी तिथे उपोषण करायला जाईन किंवा मग विजयाचा गुलाल उधळायला जाईल, असं त्यांचं म्हणणं आहे. याचा अर्थ सरकारला त्यांनी कोंडीत पकडलेलं आहे. कोणतंही आश्वासन या क्षणाला त्यांनी दिलेलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना असं वाटत होतं की जरांगे पाटील यांना आपण बगलेत मारून पुढे पुढचं राजकारण करू, पण मुख्यमंत्री पूर्णपणे तोंडावर पडलेले आहेत. गयावया करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. आणि आत्ता रात्री वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांची, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची, जे आजवर झोपले होते, ज्यांना कल्पना होती की नाही माहीत नाही की एवढं मोठं वादळ मुंबईत येतं आहे, त्यांची बैठक झाली. पुढे काय करायचं याचे प्लॅन्स बनवण्यात आले, आराखडे बनवण्यात आले. पण जोपर्यंत जरांगे पाटील आपला पवित्रा सांगत नाहीत तोपर्यंत हे सत्तेचा माज घेऊन वावरणारे आणि सत्ताधाऱ्यांपुढे लाचार झालेले पोलीस अधिकारी काहीही करू शकणार नाहीत. अध्यादेशाबाबतही अधिकाऱ्यांची बैठक वर्षावर चालली होती काही वेळापूर्वी, आता ती संपली असेल, पण अजून काही निर्णय बाहेर आलेला नाही आहे. माझं निर्णयावर लक्ष आहे. तुम्ही इतर चॅनलही बघत राहा. तुम्ही आमच्या साहिल जोशींचं मुंबई तक चॅनल बघत जा, कारण ते सतत लाईव्ह दाखवत असतात आणि ऑथेंटिक असतं ते. त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, या माझ्या लाईव्हनंतर तुम्हाला पुढची बातमी, मध्यरात्रीची बातमी मिळवायची असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा इतर कोणत्या तरी तुमच्या विश्वासार्ह चॅनलवर जाऊ शकता. पण नेमकं काय होतं आहे, जरांगे पाटील काय करतायत हे आपल्याला आणखीन एका तासाने कळेल. सरकार शरण आलेलं आहे, सरकार गयावया करतंय. जरांगे पाटलांनी नव्या मुंबईतूनच परत जावं अशी सरकारची इच्छा आहे, पण जरांगे पाटलांनी या क्षणापर्यंत कोणतंही आश्वासन दिलेलं नाही. मित्रांनो, हे सगळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या अंगावर ओढवून घेतलेलं आहे. त्यांनी जरांगे पाटलांना थापा मारल्या. जरांगे पाटलांची काही चूक नाही. ते देवेंद्र फडणवीस पळून गेले आहेत, अजित पवार गायब झाले आहेत, सगळं आता या एकनाथ शिंदेच्या डोक्यावर येऊन पडलेले आहेत आणि त्यांची ओ एस डी सगळी धावपळ करतायत. यातून कसा मार्ग काढणार हे त्यांनाच माहीत, कारण जरांगे पाटलांच्या मागण्या स्पष्ट आहेत. जरांगे पाटलांनी सुरुवातीलाच सांगितलं होतं की कुणब्यांचे दाखले शोधा आणि कुणब्या म्हणजे मराठ्यांमधले जी कुणबी आहेत त्यांना ओबीसीमधून सर्टिफिकेट द्या. ही त्याची पहिल्यापासून मागणी होती, जी एकनाथ शिंदेंनी दुसऱ्या उपोषणाच्या वेळेला माग मान्य केली. सगळ्या सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र द्या ही मागणीसुद्धा एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांनी मान्य केली. ती ऐनवेळी घुसवलेली मागणी नाही. त्यामुळे जरांगे पाटील आता या संबंधीचा जी आर काढा असं म्हणत असतील तर त्यात काही गैर नाही आहे.
शिंदे समिती जी नेमली, न्यायमूर्ती शिंदे समिती, त्या समितीने म्हणे सत्तावन्न लाख पुरावे शोधून काढलेले आहेत. म्हणजे सत्तावन्न लाख मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट देता येईल असे पुरावे शोधून काढलेले आहेत. परंतु जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे, हे सत्तावन्न लाख नवे पुरावे आहेत की ज्यांना मिळालेली आहेत असे जुने पुरावे आहेत, याचं सरकारने अजून उत्तर दिलेलं नाही आहे. सरकारचं सर्वे जे सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह पिटिशन आहे तिथे जे इम्पेरिकल डाटा द्यायचा आहे त्याचा सर्वे चालू आहे. त्या सर्वेबद्दल मी कालही तुम्हाला सांगितलं होतं, तो सर्वे नीट पद्धतीने होत नाही आहे. जरांगे पाटलांनी यावर आक्षेप घेतला होता. कित्येकदा अधिकारी कोणत्या जातीचा, वर्गाचा, धर्माचा आहे यावर त्या सर्वेचं भवितव्य ठरतं. प्रामाणिक अधिकारी असेल तर सर्वे नीट होईल. पण आत्ता जो सर्वे चालला आहे महाराष्ट्रात त्याविषयी मला स्वतःला चिंता वाटते, कारण ज्या पद्धतीने तो चाललेला आहे अत्यंत अत्यंत जुल जुजबी पद्धतीने, त्यामुळे सुप्रीम कोर्टापुढे हा मागासवर्ग आयोग कोणते आकडे देणार आहे ही शंकाही माझ्या मनात पुन्हा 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 निर्माण होते. एकनाथ शिंदेना माझं एवढंच सांगणं आहे, जरा गंभीरपणे घ्या. तुम्हाला जितकं सोपं वाटत होतं हे जरांगे पाटील प्रकरण तेवढं ते नाही आहे. बैठक घेऊन शिष्टमंडळाबरोबर त्यांनी जाहीर सभेमध्ये ज्या पद्धतीने सरकारच्या एकूणच वागणुकीच्या चिंधड्या उडवल्या ती पद्धत लक्षात आली तर जरांगे पाटील उद्यासुद्धा नीट ऐकतील, शिंदेंचं निमूटपणे ऐकतील असं मला वाटत नाही. त्यांना आझाद मैदानात जायचं आहे. माझं असं म्हणणं आहे, महाराष्ट्रातल्या कृषी संस्कृतीतल्या गरीब मराठ्याला आझाद मैदान, ऐतिहासिक आझाद मैदानात जाण्याचा हक्क आहे. तिथे तो पोचेल अशी व्यवस्था तुम्ही केली नसेल तर तो शिंदे सरकारचा दोष आहे. ट्रॅफिक जॅम, उद्या शनिवार आहे, आज सव्वीस जानेवारी झाली, आजही फारशी गर्दी नव्हती रस्त्यावर. उद्या शनिवार शनिवार आहे, परवा रविवार आहे, काही फरक पडणार नाही. कोणत्या मार्गाने नेता हा तुमचा प्रश्न आहे. अगदी तुम्हाला फ्री वेवरून सुद्धा तिथे आझाद मैदानावर नेता येईल, परंतु जरांगे पाटीलांनी परतच जावं, येऊच नये आझाद मैदानात, हा जो प्रयत्न सरकारतर्फे चाललेला आहे कोर्टाचे नियम दाखवून, माझं असं म्हणणं आहे, आंदोलक चिडले की कोर्टाचे सगळे नियम, कायदे, आदेश हे धाब्यावर बसवतात. तसं जर झालं तर त्याचा दोष जरांगे पाटलांवर असून तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारवर आहे आणि त्यांच्या आजूबाजूला असलेल्या नालायक पोलीस अधिकाऱ्यांवर आहे. मी कठोर शब्द वापरतो नालायक, पण मुंबईचं अख्खं पोलीस दल हे सडलेलं आहे, हे सत्ताधाऱ्यांची चमचेगिरी करत आहे, त्यांचे बूट उचलण्याचं काम करत आहे. चांगले अधिकारी गप्प बसलेले आहेत, कमिशनरपासून सगळे. तुम्हाला माहीत नव्हतं जरांगे पाटील कुठून येणार आहेत आणि कसे येणार आहेत आणि किती लोक येणार आहेत? तुम्ही गृहीत धरलं, तुम्ही सामान्य माणसाच्या आयुष्याला धोका निर्माण केला. या पोलीस अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करून यांच्यातल्या अनेकांना कमिशनरपासून सस्पेंड करून टाकलं पाहिजे असं माझं मत आहे. सस्पेंड करून टाकलं पाहिजे. कशाला बसलेत त्या पदावर?
आणि मी या पोलीस अधिकाऱ्यांना सांगतो, मागे मी एम एन सिंगना सांगितलं होतं, त्यांना पण फार मस्ती आली होती तेव्हा कमिशनर असताना, की सिंग साहेब तुमचा पगार होतो ना पगार, तो आमच्या पैशातून होतो. जनता जे पैसे तुम्हाला देते, जनता जो कर तुम्हाला देते, त्यातून तुमचा पगार होतो. तुम्ही ना जनसेवक आहात, तुम्ही पब्लिक सर्वंट आहात, तेव्हा आमच्याशी बोलताना जरा जपून बोला, आदराने बोला. तसंच या पोलिसांना सांगायची आता वेळ आलेली आहे. खाकी वर्दीचा जो माज असतो ना, आणि खाकी वर्दी ही सत्ताधाऱ्यांची गुलामी करण्यासाठी आहे, जनतेची सेवा करण्यासाठी नाही, असं माझं मत आहे, असं त्या असं त्यांचं मत झालेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, हे पोलिसांचे जे वाभाडे आहेत ना, मुंबईच्या पोलीस स्टेशनची जी अवस्था आहे त्याचे वाभाडे काही दिवसात मी तुमच्यासमोर मांडणार आहे. परवा तुम्हाला मी सांगितलं त्या सगळ्या त्यांच्या कंट्रोल रूमचा काय अवस्था आहे. अनेक ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये फोन बंद पडलेले आहेत, ईमेल्स बघतही नाहीत हे लोक. आज मी ते आणत नाही इथे, पण जरांगे पाटलांच्या निमित्ताने जर कायदा आणि सुव्यवस्था ज निर्माण झाली परिस्थिती, तर त्याला हे अत्यंत अकार्यक्षम असे पोलीस अधिकारी जबाबदार आहेत, हे हे तुम्हाला मी आत्ता सांगून ठेवतो. असो, मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांनी काय काय मागण्या केल्या आज. आज शिष्टमंडळापुढे जरांगे पाटलांनी एकतर ते सत्तावन्न लाख नोंदींचं त्यांनी प्रकरण काढलं. सत्तावन्न लाख नोंदी या कोणत्या आहेत, जुन्या आहेत की नव्या आहेत, हे आम्हाला सांगा. हा प्रश्न जरांगे पाटील गेल्या दोन महिन्यापासून विचारत आहेत. त्याचं उत्तर सरकार का देऊ शकत नाही हे मला कळलेलं नाही. गुपित काय आहे? तुम्ही जर सत्तावन्न लाख नोंदी कुणब्यांच्या शोधलेल्या आहेत तर त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला का देता येत नाही आहे? मला तर गडबड वाटते काहीतरी. काय गडबड आहे? जर तुम्ही शोधले आहेत तर जुन्या आहेत की नवे आहेत हे तुम्ही का सांगू शकत नाही? आणि आत्ता जो सर्वे चाललाय तो इतका भोंगळ पद्धतीने चाललाय की त्यातून काही हाती लागेल असं मला वाटत नाही. दुसरी मागणी सगळ्या सोऱ्यांची, आता त्यावर जी आर काढायला सरकार तयार झालंय असं सांगितलं जातंय. मला माहीत नाही खरोखरच तयार झालंय की नाही, रात्री बारा वाजता कळेल. तिथे बसलेत वर्षावर अधिकारी, ते काही शब्दांच्या करामती करून जी आर काढतील. पण मग गिरीश महाजन का म्हणतो ते असा जी आर निघू शकत नाही? त्यांनी सांगितलं होतं जरांगे पाटलांना, सगळ्या सोयऱ्यांना अशा प्रकारे आरक्षण देण्याचा जी आर निघू शकत नाही, कारण आपली व्यवस्था ही पितृसत्ताक प व्यवस्था आहे. मग आता कसं काय शिंदे सरकारने मान्य केलं? उद्या जर कोणी कोर्टामध्ये गेलं, चॅलेंज केलं तर काय होणार आहे? या प्रश्नाचा विचार सरकारने केला आहे का? का जरांगे पाटलांची शिंदे सरकार फसवणूक करतंय? हा खरा प्रश्न आहे. जी आर रात्री निघेल, जरांगे पाटील म्हणाले मी रात्री वाचीन आणि उद्या सकाळी तुम्हाला काय तो सांगेन. कारण हे जी आर काढणारे लोक अत्यंत लबाडीने जी आर काढतात. अनेक प्रकरणामध्ये मी बघितलेलं आहे, गिरणी कामगारांपासून सगळ्या असे जी आर काढतात आणि अशी मेघ ठेवतात ना की समोरच्या लोकांची, जनतेची, कामगारांची फसवणूक होते. जरांगे पाटलांना मी सांगू इच्छितो, अशी फसवणूक तुम्ही होऊ देऊ नका.
I S अधिकारी हा लबाड कोल्हा आहे. त्याला वाटतं की आपल्यामुळे राज्य चालतं, तोही जनतेचा सेवक आहे I P S प्रमाणे. त्याला वाटतं की आपल्या आपल्यामुळे राज्य चालतं. तुम्ही नीट सल्लागारांना बरोबर घेऊन तो जी आर वाचून घ्या आणि घाईघाईने कशावरही सही करू नका. तुमची सही घेतील कशावरही, घाईघाईने कशावरही सही करू नका. आणि उद्या जर तुम्हाला आझाद मैदानात यायचं असेल तर जरूर या, मुंबईकर तुमच्या स्वागताला तयार आहेत. कोर्टाने काही हे देऊ, एकदा कोर्टाचा ना हा कायदेभंग करायलाच पाहिजे. सविनय कायदेभंग जसा गांधीजींनी केला तसा कोर्टाचा कायदेभंग करायलाच पाहिजेत. आझाद मैदानामध्ये आम्हाला सत्याग्रह करण्याचा, उपोषण करण्याचा, जनतेचं निदर्शन करण्याचा, जनतेचा आवाज व्यक्त करण्याचा हक्क आहे. आम्ही हायकोर्टाचा आदेश धाब्यावर बसवतो असं एकदा सांगितलं पाहिजे आणि हायकोर्टाला पण त्यांची किंमत दाखवली पाहिजे. याचं कारण दक्षिण मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये पब्लिक ॲजिटेशनला बंदी करणं आणि त्यातून शाहीन बागचं उदाहरण देणं हे अत्यंत आक्षेपार्ह आहे. असे जर जनता विरोधी आदेश हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट काढणार असेल तर माझं तर म्हणणं आहे ते जरूर धाब्यावर बसवले पाहिजेत. जेलमध्ये जायची वेळ आली तरी तुला चालेल, मात्र धाब्यावर बसवले पाहिजेत. जर जरांगे पाटलांना उद्या जर वाटत असेल आझाद मैदानात यायचं आहे तर आझाद मैदानात त्यांना येण्याची परवानगी दिली पाहिजे. आझाद मैदान शिंदे सरकारच्या तीर्थरूपांच्या मालकीचं नाही आहे, ते जनतेच्या मालकीचं आहे, हे लक्षात घ्या. जरांगे पाटलांनी आणखी काही मागण्या केल्या. एक तर आणखी एक तिसरी दुसरी जुनीच मागणी आहे की जे आंदोलकांवर गुन्हे घातलेले आहेत ते मागे घ्या. तिथे उपोषणाला बसले आंतरवेलीला तेव्हाच एस पीनी सांगितलं होतं पंधरा दिवसात सर्व गुन्हे मागे येतो. मग हे का मागे घेतले गेलेले नाही आहेत? आता दोन दोन तीन तीन महिने झाले तरीसुद्धा हे गुन्हे असेच का आहेत? काय आहे म्हणजे काय गडबड आहे, काय खोटारडेपण आहे, काय फसवेगिरी आहे? याचं उत्तर शिंदेनी दिलं पाहिजे. याचं कारण फडणवीस पळाले आहेत, अजित पवार पळाले आहेत. बघा अजित पवारांना मराठ्यांविषयी किती सहानुभूती आहे. उद्या मतदान करताना मराठा समाजाने लक्षात घ्यावं, जरांगे पाटील जेव्हा झगडत होते तेव्हा अजित पवार बिळात जाऊन बसले होते, हे मराठा समाजाने लक्षात घ्यावं. आणि फडणवीसना तर मराठ्यांना रिझर्वेशन द्यायचंच नाही आहे, कारण त्यां-, ते, ते तिथे ओबी ओबीसीना ओबीसी नेते जे आहेत त्यांच्या आजूबाजूला त्यांना काड्या मारण्याचं काम करतायत. म्हणून आजही ओबीसी नेत्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे की आमचं काढून त्यांना द्याल तर आम्ही विरोध करू. आता कोण देते तुमचं काढून? जरा शांत राहा ना जरांगे पाटलांचं आंदोलन होईपर्यंत. मंडल आयोगामुळे ओबीसीना जे काय मिळायचं ते सर्व मिळालेलं आहे, सर्व फायदे मिळालेले आहेत. तुमचं रिझर्वेशन कोणी काढून घेत नाहीये. आणि तुम्हाला जे करायला पाहिजे, तुम्ही मंडल आयोगाचे फायदे घेतलेत, महात्मा फुल्यांचा विचार घेतलेला नाही अजून तुम्ही ओबीसीनी, हेही लक्षात घ्या. आणि कृपया आता या जरांगे पाटलांचं आंदोलन संपेपर्यंत शांत राहा. तुमच्या आरक्षणाला कुणीही कसलाही धक्का लावत नाही आहे, हे लक्षात घ्या. तर हे गुन्हे, पोलीस गुन्हे जे आहेत पोलिसांनी नोंदवलेले, हे ताबडतोब मागे घ्या, ही त्यांची मागणी आहे जी योग्य आहे.
त्यानंतर ते पुढे असं म्हणतात की जोपर्यंत आरक्षण अस्तित्वात येत नाही, मराठा आरक्षण जोपर्यंत अस्तित्वात येत नाही तोपर्यंत सर्व मुलांना, सर्व मुलामुलींना शिक्षण मोफत द्यावं, ही अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. जोपर्यंत आरक्षण अस्तित्वात येत नाही तोपर्यंत मराठा मुलामुलींना शिक्षण मोफत द्यावं, ही मागणी मला असं वाटतं सरकारने मान्य करायला हरकत नाही. किंबहुना सर्वच मुलामुलींना शिक्षण मोफत असायला पाहिजे राज्यामध्ये. सरकारी भरतीसुद्धा ते असं म्हणाले आहेत की जर आरक्षण येत नसेल अस्तित्वात तर तोपर्यंत थांबवा किंवा त्या जागा रिकाम्या ठेवा, ही आणखी एक मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की ई सी बी सी खाली ई खाली तुम्ही नियुक्ती करायची गोष्ट ते करतायत. अठराशे चौऱ्याऐंशीचा गॅझेटचा वापर करा असं दिलेले आहेत. जरांगे पाटलांनी करते, या माणसाच्या लक्षात येत नाही आहे का मी बोलतोय, लाईव्ह बोलतोय? चार वेळा या माणसाने फोन केलाय, काय डोकी घाण ठेवली आहेत का तुम्ही? लक्षात येत नाही का माझं लाईव्ह चाललेलं आहे आणि मध्ये मध्ये फोन करून मला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतोय? ताबडतोब फोन ठेवून द्या, ताबडतोब फोन ठेवा. काय लोकांना साधे एक मॅनर्स नावाची गोष्ट, एक सभ्यता नावाची गोष्ट नाही. ते लाईव्ह चाललेले आणि फोन करतायत, जसं काय जगाला ज्ञान द्यायचं आहे ना. म्हणजे जरांगे पाटलांपेक्षा हे महत्वाचे आहेत. ताबडतोब फोन ठेवून द्या, फोन येता कामा नये कोणाचाही. असो, तर अशा मागण्या आहेत जरांगे पाटलांच्या. आता असं आहे की रात्री बारा वाजता काय जी आर निघतो ते आपल्याला बघावं लागेल. त्या जी आरनुसार जरांगे पाटील उद्या सकाळी निर्णय घेणार आहे आणि आझाद मैदान जायचं की नाही हे ते ठरवणार आहेत. आझाद मैदानात जायचं की नाही हे ते ठरवणार आहेत. बघूया काय होते उद्या सकाळी. गरज पडली तर मी लवकर येईन उद्या सकाळी तुम्हाला हे सगळं सांगायला, एक्सप्लेन करायला, किंवा नेहमीप्रमाणे संध्याकाळी येईल. अजून मी काय ठरवलं नाही, घटना कशा घडतात यावर आहे. पण जरांगे पाटलांचं आंदोलन टोकदार आहे, आक्रमक आहे, सरकारला घाम फोडलेला आहे, सरकार परेशान झालेलं आहे. हे जरांगे पाटलांचं मोठं यश आहे. आजपर्यंत मराठा आंदोलनाला एवढं मोठं यश मिळालं नव्हतं. जसा आंदोलनाचा नेता असतो तसं आंदोलन असतं. जरांगे पाटलांच्या पारदर्शीपणामुळे, प्रामाणिकपणामुळे हे यश मिळालेलं आहे. गेल्या वेळेला जेव्हा शहराशहरात मोर्चे निघाले मराठ्यांचे, तेही मो मोठे होते, पण तेव्हा एक चेहरा नव्हता या आंदोलनाला. आता या मराठा आंदोलनाला एक चेहरा मिळालेलं आहे. आणि काय होतं पुढे, कारण यातून एकूण सामाजिक परिणाम वगैरे आहेत आणि मी तुम्हाला सांगतो त्यानंतर आज नाही पण नंतर मी बोलणार आहे मराठा समाजाची सुद्धा, त्यांचीही जबाबदारी वाढते. हे आरक्षण मिळाल्यानंतर त्यांचीही सामाजिक जबाबदारी वाढते आहे. आणि ज्या शिवाजी महाराजांचं नाव किंवा शाहू फुले आंबेडकरांचं नाव मराठा समाज घेतो त्यांच्या तत्वावर चालायची अधिक मोठी जबाबदारी आहे. म्हणजे आरक्षण मिळाल्यावर मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, एस सी एस टी असेल, या सर्वांनी मिळून एक इथला जो पिडलेला समाज आहे याचं एक एकत्रीकरण करून एक एकसंघपणे त्यांनी वागावं अशी अपेक्षा आहे. एकमेकाशी भांडू नये. आरक्षणात ज्यांचा हक्क आहे त्यांना मिळालाच पाहिजे, त्यांना प्रगतीची संधी मिळालीच पाहिजे. आता ती वेळ मराठा समाजाची आहे हे लक्षात घ्या. मित्रो, आज इथेच थांबतोय. उद्या काय होतंय त्यावर माझं लक्ष आहे. पुन्हा तुमच्या सोबत येईन घेऊन आणि काही महत्त्वाची बातमी असेल तर मध्येही येऊ शकतो. तोपर्यंत good night, good bye. Subscribe करायला विसरू नका. Nikhil Wagle original. Thank you.